यो गाइस, अभी की नई खबर, अमन भाई का मोबाईल गिर गया. नमस्कार भावांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. अं, कोई नाही. तर अं, आत्ता आपण चाललेलो आहे बाहेर. आज आपण जाणार आहे आनंदनगरला. मस्तपैकी फिरणार आहे, मज्जा विज्जा करणार आहे. मनोज, मी आणि अमन तिघंजण तर फिक्स आहे, बाकीचे माहीत नाहीत अजून कोण कोण येणार आहे. तर आता अमन यायला लागले आपल्याला घ्यायला घरी. तर बघूयात किती वेळ लावतोय हा. दहा मिनिटामध्ये येतो म्हटला होता, अजून येतोयच, अर्धा तास झाला. तर चला वाट पाहूयात अमनची आपल्या, कधी येतोय बघूयात. अँड फिर चलते है गाइज आनंदनगर को. तर भावांनो, अपना अमन आ चुका है इधर. क्या अमन, किधर था तू इतनी देर? वो काना में से निकालते रहे हो, वो निकाल डाल अपने वो उसके कवर में, कवर के डब्बे में, डब्बे के कवर में कुछ किसमें भी डाल डाल तो बस.
डब्बे में.
क्या अमन, क्या बोलता फिर? <laughs> चलो दोस्तों, अभी अपन चलते मनोज मियाँ को लेने.
मोबाइल गिरा रे.
किधर गिरा रे? दिखा तो फूटा क्या? यो गाइस, अभी की नई खबर, अमन भाई का मोबाइल गिर गया. ये फोकस, रुक रुक एक मिनट, मेरे को फोकस करने दे. ये देखो गाइस, अमन भाई का मोबाइल फूट चुका है. कोई नहीं ब्रो, नया ले लेंगे, बहुत पैसा है अपने पास, मतलब तेरे पास, हमारे पास नहीं, हम तो गरीब है ना.
नहीं रे भाई, मेरे पास तो किधर का पैसा. अरे भाई,
अभी अपन चलते गाइस किसको, मनोज मियाँ को लेने और और कुछ नहीं, चलो चलते. तर भावांनो, फायनली आता आपण पोहोचलेलो आहे आपल्या मनोज मियाच्या घरी. तर बघूयात आपल्या मनोज भाई काय करतोय. कुत्र शान नाही तरी पण जाऊया आपण रिस्क घेऊन. मनोज भाईने पोर्श झाकून ठेवलेली आहे. चला भावांनो, आता आपण मनोज मियाला आपल्या घेतलेला आहे. चला भावांनो, जाऊयात आता आपण गावात. बघू कुठे जायचंय. प्लॅनिंग अजून आनंदनगर ठरलं होतं, पण आता कॅन्सल होईल असं वाटतंय मला.
का
तुझ्यामुळं.
काय केलं?
बनवते तू आमच्या गायला ग्रुपला.
गजब बेइज्जती है.
दुसरा तर नाही म्हणलं असतं.
होय काय? आमच्यासाठी आहे म्हणला काय?
हा,
विषय हार्ड आहे.
चलो, अभी क्या खाने वाले मनोज मियाँ अपन?
गोला,
आईस्क्रीम का गोला, बर्फ का गोला.
बर.
होय. तर अमन, तू मागाशी काय म्हणत होता? <laughs> घासवला अमन.
अमन
मागाशी अमन काय म्हणत होतास तू होतास तू इकडे इकडे.
गोरा आहे अमन. अमन गोरा आहे.
<clears throat> गोरा पडलास का तू?
नाही नाही, गोरा पडला होता. हा गोरा, आधी गोरा होता का?
हा, जास्तच गोरा पडलाय रे. तर मित्रांनो, आता काका चालले होते त्यांच्या पॅकअप करून घरी, पण आपल्यासाठी त्यांनी परत गोळा केले करायला चालू केलेला आहे बघा. चला खाऊयात गोळा आईस्क्रीमचा आणि जाऊयात परत फिरायला.
बर्फचा बर्फचा.
सॉरी सॉरी, बर्फाचा गोळा.
लय बारका होता तेव्हापासून पळत.
होता माग माझ्या.
होय ही ही.
म्हणून ना, म्हणून तुम्हाला फेवरेट आहे काकाचा.
बारक्या चड्डीवरती पळायचा काय?
काय सांगावं त्या.
होय काका. हा, छोटी चड्डी पहनता था, बडी शरारत करता था.
बडी शरारत करता था. कांडिया भगा गेले जाता था.
एका कमी टाका काका.
ती तू करतोय रे आता कसले. छोटी चड्डीवाला मनोज.
लय मारीन बाई टाकली.
काका, मनोज सारखा यायचा ना तुमच्याकडे?
अहो, त्यांच्या इथंच असतो आम्ही.
होय काय?
हा.
मित्र आहे त्यांचा मुलं.
चांगला आहे की. मित्र आहे पोराच्या वयाचा मनोज आहे त्यांच्या मित्र आहे म्हणतोय.
क्या बोला तूने?
कैसे भी कर ब्रो.
समज नाही का?
आहे की, देतो की.
आहे की तू रस वड के आधी.
अरे रस कसा वाढायचा बाई?
वडा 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 वडा.
चमचा द्या.
देतो चमचे.
हा बस अरे.
रस वाढायचा आधी होय.
हा.
ओके.
ओके.
डन.
अहो, तुझं समाधान केलं मी.
धन्यवाद काका, मंडळ आपले आभारी आहे. चला भावांनो, आपला मस्तपैकी झालेला आहे गोळा खाऊन आता आणि जाऊयात आता आपण अं, मनोजची कटिंग करायची आपल्याला, म्हणजे आपल्याला नाही, त्याला करायची त्याची. मग आपण चाललेलो आहे आपल्या पवनभाईच्या दुकानात. आपला क्लासमेट होता तो दहावी पर्यंत. तर चला जाऊया त्याच्याकडे आता. चलो चलते गाईस. चला अमन भाई, अमन भाई चलो ना. अमन भाई, इधर जाना अपन को.
अमन भाई क्या कर रहा है अमन भाई?
ब्युटीफुल सनसेट. तर भावांनो, आपण आलेलो आहे आपल्या पवनभाईच्या दुकानापाशी कटिंगला. चलो, आता नंबर आहे थोडेसे, त्याच्यामुळे आपण थांबूया बाहेरच. काय म्हण, लग्न आहे का तर? चलो पवन भाई. हा पवन भाई, काय विशेष काहीतरी असेल की? कोण आहे? ये ब्रो.
बस घ्या.
हा,
हे बघ.
अरे कुणाची हळदी घेऊन आलाय?
हळदी नाही, ती गोळा हाता वतलाय.
सही है, सही है ब्रो. मनोज मियाँ, ऐसे काय को बैठे आप? ऐसे काय को बैठे? मैसेज नहीं आया क्या?
नाचू किसका?
जिसका आना चाहिए उसका.
पता नहीं ब्रो.
क्या पता नहीं ब्रो, तेरे को नहीं तो किसको पता होगा? हाड मिया. हे बघ, त्याची एवढी काढ मस्तपैकी. असं एवढा एवढा कट असा इथून, असा इथून एवढा.
नाही, चेष्टा लावली होय तू?
अरे चेष्टा नाही, एवढा काढ म्हणलं सिरियसली.
थांब. हो, इथनं असं काढायचं, असं काढायचं असं.
हा, अरे एक काम कर पवन, डायरेक्ट उस्त्रा घे, इथून मार एवढा एवढा बरोबर पॅच काढ आणि साईडची ठेव.
गप झाली सर.
काय नाही, काय नाही भाऊ, नो एवढं गोलच तेवढं काढ आणि बाहेर सगळीकडे अशी वर कर.
हा, तेवढं गोल काढ. मग एकच साईड एवढी काढू.
अरे म्हणजे पवनचा पत्ता विचारत येते घरचे.
कोण कोणी केली आमच्या मुलाची कटिंग म्हणून होय?
एवढं काढून बघ अरे बाई.
काय बाबा, हा काय बाबा, काय बाबा, हा?
काय नाही जायचं रोहन.
तर आपल्या मनोज मियाची झालेली आहे कटिंग चालू. यो <laughs> चला, काय म्हणतो पवन? बोल बोल.
कपडला का आप्पा
का लागा मनोज?
जाईत ना.
का जाऊ मी? रडतो का एकदा? रडके जातो मग.
ला.
रडके एकदा जातो मी.
हा जाईत ना.
रडके. मनोज मी याची कटिंग झालेली आहे. तोंड दाखव की इकडे, तोंड दाखव की. हा, बघू शकता तुम्ही. सेक्सी बॉय मनोज.
हम्म.
चला भावांनो, जाऊयात आता आपण मस्तपैकी. यो Manoj, you are looking cute, you are looking hot, you are looking everything.
जा. हो.
पैसे कोण देत? मी.
दिगी.
पवन भाई येऊ का?
ओके बा.
येतो मी पण. करायचं जरा मला पण थोडीशी नाही का. चलो अमन, बास कर अमन, किती बोलतोस फोनवरती.
बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
बाय बाय मनोज मिया, फिर मिलेंगे.
बाय बाय.
बाहेर दिसतोय बरं. <laughs> हसू नको बोले. पुढं बघ, जा इकडूनच, हळू जा.
ए जाऊ का? Bye bye.
Bye bye, कल मिलेंगे.
कुठे इकडून चाललाय का?
हा आहे.
इकडून रस्ता आहे का?
चला भावांनो, जाऊयात आता आपण घरी. आजचा आजचा नाही, आता घरी गेल्या ब्लॉग एंड करू, आता नको करायला. चलो चलते गाईज घर पे. आलेलो आहे आता घरी. लावूयात आपली गाडी आतमध्ये आता आणि जाऊयात मस्तपैकी आतमध्ये. आपण जाणार होतो आनंदनगरला आणि ऍक्च्युली प्लॅन झाला कॅन्सल. उद्या किंवा परवा जाईल आपण. मनोजची कटिंग करायची होती म्हणून आपला प्लॅन कॅन्सल झाला ऍक्च्युली. कोई नाही, जाऊ निवांत, काही विषय नाही.
त्याला मधनच कुठनं कटिंग सुचले ना.
बघ की मधूनच कटिंग करायची, त्याच्यात ट्यूब पेटली. आमच्या आईसाहेब बाहेर गेलेले दिसतात कुठेतरी, कोणीच नाहीये घरामध्ये. आणि आपला आवाज ऐकून पांडे आलेला आहे वाटतं का आता? पांडे, पांडे आलेला आहे भावांनो आपला. क्या रे पांडे?
बांधली का तिला?
हा बांधले. क्या हुआ तेरे को? क्या रे पांडे?
आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया भावांनो. I hope तुम्हाला आवडला असेल ब्लॉग आपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. काय म्हणताय तुम्ही सांगा आता, लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
<laughs> तुमचे तरी ऐकते लोक होय.
होय ना होय.
चला चला आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉग सोबत. बाय बाय, जय श्रीराम, राधे राधे.